हॅलो, नमस्कार. Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त कुरकुरीत असे शाबू वडे. आतून छान लुसलुशीत आणि बाहेरून छान कुरकुरीत क्रिस्पी असे शाबू वडे आपण बनवणार आहोत, की जे शाबू वडे आपण त्यासोबत उपवासाची शेंगदाण्याची चटणीही करतोय ओल्या खोबऱ्याची. गरमागरम शाबू वडे छान थंड दह्यासोबत आपण सर्व केलेले आहेत. चला आता आपण बघूया त्याची कृती. त्यासाठी मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि 4 बटाटे उकडलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत छानपैकी. साबुदाणा भिजवताना वडे करायला जास्त पाण्यामध्ये भिजवायचा, असा साबुदाणा छान स्मॅश झाला पाहिजे बोटावर, तुम्ही बघू शकता. म्हणजे आपलं पिठाचं बाइंडिंग आहे ते खूप छान होतं. ही एक साबुदाण्याची टीप आहे. आणि आपलं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. हे आपण सर्व मिश्रण एकत्र करणार आहोत. त्यासाठी मी ह्या तिखटवाल्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपले साबुदाण्याचे वडे आहेत ते अति तिखट नाही होत. आता मी साबुदाणे एका छान ताटात घेतलेले आहेत काढून, छान मोकळे करून घ्यायचे. त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेलं आहे आणि हे बटाटे आहेत ते छान बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत मी. त्याने आपलं पीठ हे छान मळता येतं, पिठाला छान बाइंडिंग येतं. त्यामुळं शक्यतो बटाटे किसून घ्या, शिजवून नाही घेतले तर चालतील, पण किसून नक्की घ्या बटाटे, त्याने आपलं पीठ छान तयार होतं. मस्त. आता आपण ह्यात घालूयात शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, 1 वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे मी. आणि ह्या हिरव्या मिरच्या मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या होत्या, त्याचं वाटण मी आता घालते. आणि छान हाताने हे सगळं मिश्रण आहे ते एकसारखं करून घ्यायचं. छान घट्ट गोळा होतो याचा. ह्याला कुठेही पाणी घालायची गरज नाही लागत जर आपला साबुदाणा छान भिजला असेल तर. त्यामुळे साबुदाणा हा छान भिजवून घ्या. वडे करायचं असेल तर थोडा साबुदाणा जास्त भिजवायचा, जास्त वेळ, आणि थोडंसं पाणी जास्त घालायचं. आता मी छोटे छोटे वडे करून घेते. त्यासाठी असे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार सगळा एकसारखा होतो आणि वडे पटकन करून होतात. तुम्ही बघू शकता छान मी असा आकार दिलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो आवडत असेल तो आकार वड्यांना दिला तरी चालेल. हे बघा मस्त असे वडे मी तयार करून घेतलेले आहेत सगळे वडे. म्हणजे हे पीठ चिकट असतं, एकाच वेळी आपल्याला करताना आणि तळताना खूप वेळ लागतो, म्हणून असे वडे तुम्ही करून ठेवा, म्हणजे आपलं तळताना वेळ वाचतो आणि पटापट तळले जातात, गरमागरम घरातल्यांना खायला भेटतात. आणि हे उरलेलं पीठ असं मी काढून घेतलेलं आहे. हे आपल्या फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस आरामात पीठ राहतं, काहीही होत नाही. अगदी वडे करून ठेवले तरीही राहतात. आपण मुलांना पटकन फ्राय करून देऊ शकतो.
असे वडे असले की आपल्याला पटकन तळता येतात. आता आपण एक चटणी करून घेऊयात. त्यासाठी मी घेतलेलं आहे ओलं खोबरं, त्यात चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक मूठभर शेंगदाणे आहेत आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या. मिरच्या तुम्ही तिखटानुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पाणी घालून आपल्याला मिक्सरमधून छान बारीक करून घ्यायचं आहे. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुम्हाला हवी तेवढी पाणी घालून घट्ट पातळ ॲडजस्ट करू शकता. ह्याला मी कुठलीही फोडणी दिलेली नाही आहे, ही अशीच प्लेन ठेवली आहे चटणी. आता छान तेल मी गरम करून घेतलेलं आहे वडे तळण्यासाठी. तेल छान गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम आचेवर वडे सोडून घ्यायचे. सगळे वडे सोडून घेतल्यानंतर आता मी गॅस मोठा केलेला आहे आणि छान वडे क्रिस्पी ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. लगेच उलटपालट नाही करायचे. 2 ते 3 मिनिटांनी सगळे वडे पलटवून घ्यायचे. मी सगळे वडे आता पलटवून घेते, जेणेकरून ते पटकन भाजतात. मस्त कुरकुरीत असे वडे भाजलेले आहेत. कलर बघू शकता तुम्ही, मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे आणि साबुदाणाही आपला छान दिसतोय सगळा, पण कुठेही फुटलेला नाही. मस्त असे क्रिस्पी वडे तयार आहेत. अजिबात तेलकट होत नाही. त्यात आपण कुठलाही सोडा वगैरे काही वापरलेला नाही आहे. बाहेरून अगदी कुरकुरीत होतात वडे आणि आतून मस्त सॉफ्ट लुसलुशीत असे वडे होतात. बघू शकता. तर मी एक वडा तुम्हाला फोडूनही दाखवते, तुम्ही आतलं टेक्स्चर बघू शकता वड्यांचं. मस्त गरम वडे असे थंड दह्यासोबतही खूप छान लागतात. जर चटणी करायला वेळ नसेल तर मस्त दह्यासोबतही आपण हे वडे खाऊ शकतो. गरमागरम वडे, शेंगदाण्याची चटणी आणि दही. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला आपण भेटूयात नवीन व्हिडिओसहित. Thank you, thank you for watching.